सेलू तालुक्यातील वालूर येथे चारठाणा बोरी चौक पॉईंटवर एका चौवेचाळीस वर्षीय इसमास अवैध दारू विक्री प्रकरणी पकडले असून दोन हजार तीनशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीच्या पोलिसांनी ही कारवाई दोन ऑक्टोबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास महात्मा गांधी जयंतीनिमित्त असलेल्या ड्राय डेच्या दिवशी केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथे महात्मा गांधी जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर रोजी ड्राय डेची सुट्टी असताना चारठाणा बोरी चौक पॉईंटवर पा प्रभाकर पांडुरंग जवळकर, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार वालूर, हा इसम स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या विदेशी दारूची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने प्रोव्हिजन गुन्ह्याचा दोन हजार तीनशे वीस रुपयाची दारू ताब्यात बाळगून असताना पोलिसाला मिळून आला. या प्रकरणी पोलीस हवालदार मुकेश बुधवंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम पासष्ट ई अन्वये प्रभाकर पांडुरंग जवळकर, राहणार वालूर, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मारुती जाधव पुढील तपास करत आहेत.